नमस्कार, मी राजेंद्र वामन नजरधने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमरखेड महागाव विधानसभेचा उमेदवार. आत्ताच मला सामाजिक माध्यमातून काही एक पोस्ट मिळाली की जेव्हा पराभव डोळ्यासमोर दिसतो तेव्हा या पद्धतीचे षडयंत्र रचले जातात. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या काही नालायक लोकांकडून या ठिकाणी निष्ठावंत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल करणे, लोकांना फोन करून धमकावणे, कारण गेली पंधरा दिवस प्रचारामध्ये निष्ठावंतांना डावलून तिकीट दिल्यामुळं जो भारतीय जनता पार्टीचा आमचा बूथवरचा कार्यकर्ता निष्ठावान पदाधिकारी होते, यांनी सर्वांनी ही निष्ठावंताची लढाई, जनतेच्या जनभावनेची लढाई म्हणून ही सर्व मंडळी माझ्यासोबत होती. आत्ताच माझा फोटो टाकून या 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 पद्धतीची या पद्धतीची सामाजिक माध्यमातून पोस्ट व्हायरल करून पराभव डोळ्यासमोर दिसतो म्हणून असे या ठिकाणी धंदे चालवलेले आहेत. मी एका पार्टीचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रेल्वे इंजन ही निशाणी घेऊन या मतदारसंघामध्ये जनतेच्या भावनेसाठी लढत आहे. त्यामुळं असे कृत्य करून जर कोणाला वाटत असेल की आम्ही विजयी होऊ, तर आपण जी पार्टीशी बैमानी केली आणि ज्यांनी ही बैमानी केली त्याच्यावर माझा आरोप आहे की आपण स्वतः पार्टीशी गद्दारी केली म्हणून आपल्याला सुद्धा सहा वर्षे पार्टीतून काढलं होतं. आज कोणाकोणा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर आपण गुन्हे दाखल करणार आहात? कारण संपूर्ण निष्ठावंत कार्यकर्ता माझ्या पाठीशी उभा होता. मधून माझं जनतेला नम्र आव्हान आहे की अशा सामाजिक माध्यमातून येणाऱ्या चुकीच्या पोस्टला बळी न पडता आपल्या विधानसभेचं ही मिळालेल्या संधीचं सोनं मतदानरूपी आशीर्वाद देऊन करावा.